ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल, देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल.
आमचा एक सहकारी जनतेसाठी किती ताकदीनं काम करतोय हे मला आणि भरत शेठला बघता आलं, त्याबद्दल नानाचं मनपूर्वक मला अभिनंदन करायचं आहे. आणि खरोखर नानाचं कौतुक केलं पाहिजे. आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये आमदार म्हणून जेवढा निधी दिला नाही तेवढा नानानं त्याच्या वॉर्डमध्ये निधी आणलेला आहे. म्हणून नाना भानगिरेने केलेलं काम हे नुसतं काम नाही, हे विकासाचं काम नाही, तर आध्यात्म आध्यात्मिक ताकद देणारं अतिशय महत्वाचं काम हे नानाने या ठिकाणी केलेलं आहे. गर्दी कशी जमवायची आणि माणसांना कसं बोलवायचं हे कोणाकडनं शिकायचं असेल तर नाना भानगिरेंकडनं शिकवलं पाहिजे.